रसायनशास्त्र म्हणजे रेणूंची एक वेगळीच भाषा. पण विचार करा, जर एकाच गोष्टीला दोन पूर्णपणे वेगळी नावं असतील तर? आज आपण हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्जच्या नावांमागच्या याच गमतीचं रहस्य उलगडणार आहोत.
चला, एका साध्या उदाहरणानं सुरुवात करूया. आपल्या समोर एक रेणू आहे, CH3 CH2 CH2 Br. आता गंमत बघा, एका सिस्टीमनुसार याचं नाव आहे 1 ब्रोमोप्रोपेन, तर दुसऱ्या सिस्टीमनुसार प्रोपिल ब्रोमाइड. रेणू एकच, पण नावं मात्र दोन.
मग साहजिकच प्रश्न पडतो की असं का? एकाच कंपाऊंडसाठी दोन दोन वेगवेगळ्या नामकरण पद्धतींची गरज काय? चला, यामागचं कारण शोधून काढूया.
नावांच्या या जगात थेट उडी मारण्याआधी एक छोटी पण खूप महत्वाची पायरी आहे. ती म्हणजे या रेणूंचं वर्गीकरण समजून घेणं. कारण वर्गीकरण कळल्याशिवाय आपण त्यांना योग्य नाव देऊच शकत नाही. सुरुवात एकदम सोप्या वर्गीकरणापासून करूया. Primary alkyl halide. यात काय होतं, तर हॅलोजन ज्या कार्बनला चिकटलेला असतो तो कार्बन स्वतः फक्त एकाच दुसऱ्या कार्बन ग्रुपला जोडलेला असतो. एकदम सरळ गणित आहे, नाही का?
आता याच्या पुढची पायरी. सेकंडरी अल्किल हलाइडमध्ये हॅलोजन असलेला तो कार्बन इतर दोन कार्बन ग्रुप्सना जोडलेला असतो. ही झाली त्याची दुसरी लेव्हल. आणि आता तिसरी लेव्हल, Tertiary. आतापर्यंत अंदाज आलाच असेल, इथे तोच कार्बन अणू तीन वेगवेगळ्या अल्किल ग्रुप्सना जोडलेला असतो. हे सगळं एकाच ठिकाणी पाहिलं की चित्र अजून स्पष्ट होतं. मिथिल म्हणजे 0 जोडलेले गट, प्रायमरी म्हणजे 1, सेकंडरी म्हणजे 2 आणि Tertiary म्हणजे 3. हे वर्गीकरण दोन्ही नामकरण पद्धतींचा अगदी पाया आहे, हे लक्षात ठेवा.
चला, आता वर्गीकरण तर स्पष्ट झालं. आता वळूया नावांच्या पहिल्या प्रकाराकडे, म्हणजेच IUPAC प्रणालीकडे. हिला आपण रसायनशास्त्राची अधिकृत जागतिक भाषा म्हणू शकतो. हे वाक्य या प्रणालीचं सार अगदी अचूकपणे सांगतं. IUPAC नाव म्हणजे त्या रेणूचं एक युनिक ओळखपत्रच जणू. या नावामुळे जगात कुठेही कोणताही शास्त्रज्ञ त्याच रेणूबद्दल बोलतोय याची खात्री असते, कोणताही गोंधळ नाही.
मग हा पोस्टल ॲड्रेस तयार कसा होतो? याच्या अगदी तीन सोप्या पायऱ्या आहेत. पहिली, सर्वात लांब कार्बनची साखळी शोधायची. दुसरी, त्या साखळीला योग्य क्रमाने नंबर द्यायचे. आणि तिसरी, सगळे तुकडे नियमांप्रमाणे एकत्र जोडून फायनल नाव तयार करायचं.
दुसरी पायरी ऐकायला सोपी वाटते, पण तिथेच एक छोटासा पेच आहे. साखळीला नंबर डावीकडून द्यायचे की उजवीकडून? ही निवड खूप महत्वाची आहे, कारण चुकीच्या दिशेने सुरुवात केली तर सगळं नावच चुकू शकतं.
हे उदाहरण बघा. एका बाजूने नंबर दिले तर हॅलोजनला चौथा नंबर मिळतोय आणि दुसऱ्या बाजूने दिले तर दुसरा. यातलं फक्त एकच बरोबर आहे. पण कोणता? या गोंधळावर मात करण्यासाठी केमिस्ट्रीमध्ये एक स्पष्ट नियम आहे.
आणि तो नियम आहे सर्वात कमी क्रमांकाचा नियम. एकदम सोपा. नंबरिंग नेहमी त्या टोकापासून सुरू करायचं जिथून आपल्या हॅलोजनसारख्या ग्रुपला सगळ्यात लहान नंबर मिळेल. म्हणूनच 2 हा 4पेक्षा योग्य आहे.
अच्छा, मग नावात या हॅलोजन्सना म्हणायचं काय? त्यासाठी हे खास उपसर्ग म्हणजे प्रिफिक्सेस वापरले जातात. एफसाठी फ्लुरो, सीएलसाठी क्लोरो, बीआरसाठी ब्रोमो आणि आयसाठी आयोडो. हे IUPAC नावाचा एक महत्त्वाचा भाग आहेत.
बरं, ही झाली IUPACची औपचारिक भाषा. आता वळूया दुसऱ्या जरा सोप्या आणि पटकन वापरता येणाऱ्या पद्धतीकडे. ही पद्धत म्हणजे जणू काही रेणूंचं टोपण नावच.
याचा फॉर्म्युला तर खूपच सरळ आहे. यात फक्त दोन गोष्टी आहेत. आधी अल्किल ग्रुपचे नाव घ्यायचं आणि त्यानंतर हॅलोजनच्या नावाला आयड लावून जोडायचं.
ही उदाहरणं बघा, म्हणजे लगेच लक्षात येईल. CH3 CH2 CH2Br मध्ये प्रोपिल हा अल्किल ग्रुप आणि ब्रोमाइड हा हॅलोजन ग्रुप. झालं प्रोपिल ब्रोमाइड. तसंच इथेल आयोडाईड. सोपं आहे की नाही?
पण नेहमीच रेणू इतके साधे आणि सरळ नसतात. कधी कधी रचना थोडी गुंतागुंतीची होते. मग अशा वेळी काय करायचं? या दोन्ही पद्धतींमध्ये त्यासाठीही सोय आहे.
समजा एका रेणूत दोन हॅलोजन असतील तर त्यांची जागा खूप महत्वाची ठरते. जर दोन्ही हॅलोजन एकाच कार्बनवर बसले असतील तर त्याला म्हणतात जेमिनल डायहॅलाइड आणि जर ते शेजारी शेजारी म्हणजे ॲडजेसंट कार्बनवर असतील तर त्याला म्हणतात विसिनल डायहॅलाइड.
आणि जेव्हा एखादा हॅलोजन थेट बेन्झीनसारख्या ॲरोमॅटिक रिंगला जोडलेला असतो तेव्हा त्याला हॅलोरीन म्हणतात. याचं नाव देणं तर आणखी सोपं, उदाहरणार्थ ब्रोमोबेन्झीन. तर आपण रेणूंना नाव देण्याच्या दोन वेगवेगळ्या भाषा पाहिल्या. पण मग पुन्हा तोच प्रश्न येतो की या दोन वेगवेगळ्या पद्धतींची खरंच गरज आहे का? याचं उत्तर एकाच शब्दात आहे, स्पष्टता.
प्रत्येक पद्धतीचं एक खास काम आहे. IUPAC हे त्या पोस्टल पत्त्यासारखं आहे जे संशोधन, कायदेशीर नियम आणि सुरक्षितेसाठी 100% अचूक ओळख देतं. तर सामान्य नाव हे सोप्या आणि नेहमी वापरल्या जाणाऱ्या रेणूंसाठीचं एक सोयीस्कर टोपण नाव आहे.
हे आपल्या आयुष्यासारखंच आहे, नाही का? आपण मित्रांना टोपण नावाने हाक मारतो, पण अधिकृत कामांसाठी पूर्ण नावच लागतं. रसायनशास्त्रातही अगदी तेच लागू होतं. यावरून एक विचार नक्कीच येतो की वैज्ञानिक संवादात अशी अचूकता आणि स्पष्टता इतकी महत्वाची का ठरते?